अरे आवरलं का?
आवरलं.
अरे आज सव्वीस जानेवारी, लवकर उठायला पाहिजे होतं, आठ वाजत आले ना.
वाजले बी आठ.
शाळेच्या खिडक्या उघडल्या ना?
हा उघडल्या.
आणि मग कधी जायचं आता?
जाऊ ना आता.
हा, चाल ना मग, आताच्या कडे नको घालू अशी, चला असं. खरे आरो,
हा.
आज सव्वीस जानेवारी आहे, शाळेची साफसफाई नव्हती केली का?
अहो बाबा, मी ग्रामपंचायत मध्ये गेलो होतो.
सरपंचाला सांगितलं होतं की साफ करायला?
हा, सरपंचाला सांगितलं होतं हे साफ करायला, पण त्यांनी साफच केलं नाही.
हां, आज पाय ना, आज अं, राष्ट्रीय सण आहे सव्वीस जानेवारी, साफसफाई करायला पाहिजे का नाही?
करायलाच पाहिजे.
हा ना, किती घाण दिसते शाळेजवळ पाय ना.
हम्म.
हां, आणि याचे सगळे मच्छर अं, तुझ्या वर्गात जात असेल आहे ना?
हा, वर्गातलेच आवडते मला.
डॉक हा ना, डोक्या एवढा जारोडा झाला आहे ना.
हम्म.
पाय बरं किती गवत आहे ते. हां, पाय ना, जवळ जाऊन पाय ना किती मोठमोठे गवत आहे ते.
हम्म.
हां, तुझ्या डोक्याच्या वर गेलं हे, आहे की नाही?
हम्म.
आता मी पण अं, शुक्रवारी गेलो होतो, सरपंच आणि कर्मचाऱ्याला सांगितलं होतं की एवढं साफसफाई करा बुवा, पण त्यांनी काय इकडं कानाडोळाच केला.
हम्म.
आज एवढी आपली मोठी शाळा असून शाळेचा परिसर किती खराब दिसत आहे ना.
हम्म. इकडं माझ्या मताने इकडं या अंगून कलर द्यायला पाहिजे नव्हता, म्हणजे चांगलं दिसलं असतं ना.
हां, देणार आहे ना, शाळा कलर देणार आहे ना आता. हम्म. पाय बरं किती खराब वाटू राहिलं इकडं शाळेचा परिसर हा.
हम्म.
हम्म? एवढी भारी शाळा आणि शाळेच्या समोर एवढे दळिंद्री खतरनाक आहे ना.
हिच्या समोरच आहे दलिंद्री.
हा हा ना, शाळेच्या एकदम समोर आहे, एकदम किती खराब वाटत आहे ना.
आमची तिकडे एवढे एवढे एवढ्यालाच गवत झाले होते.
हा,
मग आमच्या सरांनी डायरेक्ट ना साफसफाई वाल्यांनाच बोलावलं आणि साफ केलं.
इकडं पाठीमागचं करायला लावायचं ना. हा
ते सरांना सांगावं लागन, सरच करतात ते.
हा ना, एवढी भारी आपली शाळा आणि शाळेसमोर किती खराब दिसतं पाहिलं ना.
हम्म.
हा
किती कि, किती मोठी शाळा आणि गवत पास समोर.
हा हा ना, किती कचरा आहे, याच्यापासून मच्छर तयार होते आहे की नाही?
मच्छर तयार होता.
किती मुलांना चावत्या, मुलं आजार याच्यामुळेच पडते आहे ना.
हम्म.
जाऊ दे, आता आहे ना उद्या ग्रामपंचायतमध्ये मिटिंग आहे, मिटिंगमध्ये मी जातो आणि सरपंचाला परत सांगतो की एवढं साफसफाई करावं तुम्ही. पण आता काय उपयोग नाही, आता सव्वीस जानेवारी झाल्यानंतर आहे की नाही? सव्वीस जानेवारीला साफसफाई करायला पाहिजे होते आहे ना.
हा.
बरं ठीक आहे, चला तुझे मित्र आले वाटतं ना?
माझे मित्र नाही.
नाही का? कितीचे पोर आहे?
पाचवी.
हा, पाचवीला आहे का तू?
पाचवी. हो.
आता ये तुझ्या शाळेसमोर अं, गवत कसं वाटत आहे मला सांग बरं, कसं वाटत आहे? बरे वाटतं, खराब नाही वाटत का? किती खराब वाटत आहे? हा, एवढी भारी शाळा तुमची, शाळेसमोर किती खराब आहे गवत, पाय बरं हे. हा ठीक आहे, चला आरो शाळेत जायचं ना आता?
हा.
चल मग आता.
काय कुठे कसं वाटत आहे?
छान वाटतंय.
आज मी पंचवीस वर्षापूर्वी दोन हजार साली आठवीला होतो तेव्हा एन सी सी घेतली होती. त्याच्यानंतर आज तो एन सी सी घेतली. कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय बाप्पा.
हॅलो दीदी, कशी वाटती?
तुम्ही एन सी सी मध्ये परेड पाहिलाय बरं का?
हा मग मी येणार शूटिंग काढायला. हॅलो दीदी, कशी वाटते एन सी सीच्या ड्रेसवर? मस्त वाटते ना? बरं जा आता, टाईम झाला असेल तुला.
बाय.
बाय. चल आरो, तो शाळेत चल.
ना बड्डे मी काय करू?